अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असणाऱ्या बालरंगभूमी परिषद मुंबई आयोजित आणि बालरंगभूमी परिषद शाखा रत्नागिरी संयोजित चिपळूण शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी असे 2 दिवस जल्लोष लोककलेचा या महाराष्ट्रातील लोककलांवरती आधारित कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. रत्नागिरी शाखा संयोजक असलेल्या या कार्यक्रमात नृत्य, वादन, गायन अशा विविध प्रकारात रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांच्या बालकलाकारांची स्पर्धा होणार असून विजेत्यांना रोख रक्कम आणि अन्य पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी 4 ऑक्टोबर रोजी सकाळी चिपळूण नगरपालिका ते इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र अशा भव्य दिंडीनंतर सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती कार्यालयाच्या अध्यक्षा निलमताई शिर्के सामंत यांनी आणि चिपळूणातील लोककला क्षेत्रातील ज्येष्ठ लोककलावंत दत्ताराम भोजने यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न होईल. 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात लोककलेचा जल्लोष सुरू झालाय. तत्पूर्वी शालेय विद्यार्थ्यांची चिपळूण नगर परिषद ते इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र अशी भव्य दिंडी देखील काढण्यात आली. या लोककला महोत्सवात समूह नृत्य, समूह गायन, एकल गीत, एकल नृत्य, एकल वाद्य वादन अशा विविध स्पर्धांचा हा महोत्सव असणार आहे. रत्नागिरी जिल्हा शाखेचे अध्यक्ष नंदू जुवेकर, कार्याध्यक्ष ओंकार रेडीज यांच्यासह जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, सदस्य आणि सभासद तसेच महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करीत आहेत. याचबरोबर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूणचेही महत्वाचे सहकार्य या महोत्सवाच्या आयोजनात असून स्थानिक शिक्षण विभागासही चिपळूण नगर परिषदेचे सहकार्य लाभत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. जिल्ह्यातील रंगकर्मी, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी या लोककला महोत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले.